नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुख्यमंत्री व जिल्हा परिषद प्रशासक साहेब जिल्हा परिषद समोर डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे काम सुरू करा. पंडित टोमके मराठवाडा प्रदेशाध्यक्ष यांचे आवाहन. परभणी जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेने 2016 व 2017 सालात जिल्हा परिषद परभणी समोरच्या मोकळ्या जागेत डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती उभारणीसाठी सर्वमताने ठराव पंडित टोमके मराठवाडा प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शिष्टमंडळाने निवेदनाद्वारे मागणी केल्यामुळे ठराव मंजूर पुतळ्याचे काम सुरू करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी व कार्यकारी दिनांक 4 मार्च 2026 रोजी दुपारी पंडित टोमके मराठवाडा प्रदेशाध्यक्ष यांना शासन व प्रशासन प्रमुख मुख्य अनुयायांनी जाहीर आवाहन केले आहे की रिपाई नेते पंडितराव टोमके व आम्ही सदरील विषयावर सन 2016 पासून आजपर्यंत मी जिल्हा परिषद प्रशासकीय इमारत परभणी समोरच्या मोकळ्या जागेत डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्या उभारण्याच्यासाठी जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेसाठी ठराव मंजूर करून घेतले आहेत आणि शासन प्रशासन जिल्हा परिषदचे अधिकारी पदाधिकारी याच्याकडे मागणी आजपर्यंत रेटून धरली आहे. जिल्हा परिषद प्रशासनात स्वतःलाही आंबेडकर अनुयायी व आंबेडकरवादी म्हणून घेणारे मुख्य कार्यकारी अधिकारी येऊन गेले व सध्या सेवेत मातंग समाजातील कार्यकारी अभियंता बांधकाम हे आहेत. गेले 10 वर्षापासून व सध्या 1.5 वर्षापासून परभणी विभागीय उपविभाग येथे बौद्ध उप अभियंता यांनी डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या उभारणीसाठी अधिकार असताना व अधिकार वापरण्याचा आदेश जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेने दिला असताना अधिकार वापरून डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे काम सुरू केले नाही. उलट जुन्या प्रशासकीय इमारत जिल्हा परिषद समोरील जुनाट झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे काम सुरू केले असून काम कार्यारंभ आदेश देऊन काम सुरू केले आहे. म्हणून मी हे प्रकरण पंडित टोमके व आम्ही मुंबई उच्च न्यायालयात औरंगाबाद खंडपीठात दाखल करण्याचे ठरवले आहे. वकील लावण्याचे ठरवले आहे. न्यायालयीन लढाई लढून डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे काम सुरू करण्याची मागणी करणार आहोत. तरी न्यायालयातील लढाईसाठी त्यांना आपल्याकडून आर्थिक पाठबळ आवश्यक आहे. त्यामुळे आपणास जाहीर आवाहन केले आहे. यावेळी वैजनाथ टोमके, धम्मरक्षित टोमके, रमेश टोमके, धम्मपान कांबळे, अनिल बोरकर इत्यादी उपस्थित होते.
प्रिय बंधू आणि भगिनींनो, तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध म्हणतात, खोटे बोलू नका, खोटे ऐकू नका आणि खोटे बघू नका.
तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे की अन्याय अत्याचार करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. त्याप्रमाणे आमच्या या ताडपांगरी गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून, 2 वर्षापासून, 5 वर्षापासून या ताडपांगरी येथील बौद्ध उपासक उपासकावर अन्याय अत्याचार सुरू आहेत आणि त्याचाच भाग म्हणून ह्या ताडपांगरी येथे 28 एप्रिलला 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती मिरवणुकीवर दगडफेक करून, जाळपोळ करून, सार्वजनिक रस्ता अडवून बाबासाहेबाच्या अनुयायावर हमला केला होता. एवढं असूनसुद्धा आम्ही गेल्या 2 वर्षापासून या प्रशासनाला जाग आणण्यासाठी प्रयत्न करीत आहोत, परंतु या शासनाला अद्यापपर्यंत जाग आलेली नाही. म्हणून पुन्हा एकदा 28 एप्रिल 2025ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती या ताडपांगरी गावात होत आहे आणि तो ताडपांगरी येथील जातीयवादी गावगुंड आणि ग्रामपंचायत समोरील सार्वजनिक रस्ता खोदून बंद केलेला तो आणखी जशाला तसाच असून त्यामुळं हे तो रस्ता मोकळा करून द्यावा आणि येणाऱ्या बाबासाहेब आंबेडकर जयंती सुरळीत होण्यासाठी या बौद्ध समाजाला सहकार्य करावं, यासाठी आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, उपविभागीय दंडाधिकारी, BDO सर्वांना निवेदन देऊन आम्ही ह्या रस्त्यासाठी न्याय मागत आहोत. दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी परभणीच्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या प्रशासकीय इमारतीसमोर गेल्या 2016 पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा व्हावा म्हणून जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेने ठराव पारित करून घेतलेले आहेत आणि त्या ठरावाचं सर्व काम मी सर्व पदाधिकारी, अधिकारी, प्रशासनाला विनंती करून करून घेतलेले आहे. परंतु ठराव पारित होऊनसुद्धा या जिल्हा परिषदचे प्रशासक, सध्याचे प्रशासक, सध्याचं प्रशासन जे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं काम सुरू करीत नाही, त्यामुळं त्या पुतळ्याचं काम सुरू करावं, नवीन प्रशासकीय इमारतीसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णकृती पुतळ्याचं काम सुरू करावं, यासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, समाज कल्याण मंत्री शिरसाट साहेब, ग्रामविकास मंत्री, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तात्काळ सुरू करावा व जो या ठिकाणी जे जुन्या इमारतीसमोरील जुना पुतळा महाराजांचा या ठिकाणी उभा करण्याचा घाट घातलेला आहे, हा जुना पुतळा उभा करू नये ही सुद्धा आम्ही या ठिकाणी मागणी करीत आहोत. त्या माध्यमातून आज आम्ही या जिल्ह्याच्या प्रशासनाला चेतावणी देत आहोत, जर हा पुतळा लवकरात लवकर बाबासाहेब आंबेडकरांचा नवीन इमारतीसमोर नाही उभा राहिला तर तात्काळ आम्ही ही न्यायालयीन लढण्यासाठी सज्ज आहोत. दुसरी एक आमची अशी एक मागणी आहे की ताडपांगरी गावामध्ये ग्रामपंचायत सदस्यानं जी सार्वजनिक गावठाण जागा आहे त्या गावठाण जागेवर अतिक्रमण करून घर बांधलं आहे आणि ते घर त्या घरात राहत आहे. त्यामुळं त्या ग्रामपंचायत सदस्याचं पद बरखास्त करून त्या जागेवरील अतिक्रमण हटवावं ही सुद्धा आमची या ताडपांगरीवासियाची आणि जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्याची मागणी आहे. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, या शासनानं जर तात्काळ जर दखल नाही घेतली तर आम्ही यापुढे तीव्र आंदोलन छेडू असा आम्ही या ठिकाणी इशारा देत आहोत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.